सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे नवमी तिथी, तर मी तुम्हाला नवरात्रीची महानवमीची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. राक्षसांचा नाश करणे आणि देवांचे कल्याण करणे हे माता सिद्धिदात्री शास्त्रांचे कारण आहे. श्रद्धेनुसार माता राक्षसांचा नाश करण्यासाठी हे रूप धारण करते. या दिवशी माता सिद्धिदात्रीची भक्तिपूर्ण पूजा भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. नवरात्री व्रताचा शेवट माता सिद्धिदात्रीच्या पूजेने होतो आणि भक्त या दिवशी मुलींचीही पूजा करतात. असे मानले जाते की माता केवळ कन्या पूजन करून आणि मुलींना जेवण देऊन पूजा स्वीकारते, अन्यथा या पूजेचे फळ मिळत नाही. तिच्या नावाप्रमाणेच माता सिद्धिदात्री तिच्या भक्तांना सिद्धी प्रदान करते. तिला चार हात आहेत, तिचे वाहन सिंह आहे आणि ती कमळाच्या फुलावर देखील बसते. माता सिद्धिदात्री ही चतुर्भुजा आहे. तिच्या दोन्ही हातात शंख आणि चक्र आहे, तर इतर दोन आशीर्वाद आणि निर्भय मुद्रेत आहे. माता सिद्धिदात्रीला बहुतेकदा पांढऱ्या आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केलेलं दाखवलं जातं, जे पवित्रता आणि दैवी कृपेचे प्रतीक आहे. माता सिद्धिदात्रीमध्ये आठ अलौकिक शक्ती किंवा सिद्धी आहे, ज्याला अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्रकाश, ईशित्व आणि वशित्व असे म्हणतात. अनिमा म्हणजे एखाद्याचे शरीर अणूच्या आकारात लहान करणे. महिमा म्हणजे एखाद्याचे शरीर अनंत आकारात वाढवणे. गरिमा म्हणजे अमर्याद जड होणे. लघिमा म्हणजे वजनरहित होणे. प्राप्ती म्हणजे सर्वव्यापीपणा. प्राक म्हणजे जे हवे ते प्राप्त करणे. ईशित्व म्हणजे पूर्ण वर्चस्व. वशित्व म्हणजे सर्वांना नियंत्रित करण्याची शक्ती. भगवान शिव यांना देवी सिद्धिदात्रीच्या कृपेने या आठही शक्तींचे आशीर्वाद मिळाले, म्हणूनच त्यांना अर्धनारीश्वर असेही म्हणतात. भगवान शिवाने अर्धनारीश्वर रूप का धारण केले यामागे एक मनोरंजक कथा आहे. भगवान शिव एकदा सप्तर्षींना योग आणि विश्वाच्या निर्मितीबद्दल समजावून सांगत होते. या सप्तर्षींपैकी भृगु हे भगवान शिवाचे एक महान भक्त होते. हा योग कार्यक्रम कांत सरोवराच्या काठावर होत होता. देवी पार्वती देखील भगवान शिवासोबत बसल्या होत्या. ऋषी भृगु आपल्या आसनावरून उठले आणि भगवान शिवाला प्रदक्षिणा घालू लागले.
पार्वती देखील शिवासोबत बसल्या होत्या, पण त्यांनी देवी पार्वतीकडे दुर्लक्ष केले आणि फक्त भगवान शिवाला प्रदक्षिणा घातली. ऋषी भृगु भगवानाला प्रदक्षिणा घालू लागले. भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यामध्ये जागा निर्माण झाली. हे पाहून देवी पार्वती खूप रागवल्या. भगवान शिवांना देवी पार्वतीची मनस्थिती कळाली आणि त्यांनी तिला जवळ बसण्यास सांगितले. देवीने तसे केले. ऋषी भृगु यांनी पाहिले की भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यामध्ये पुरेशी जागा नाही, म्हणून भृगु ऋषींनी उंदराचे रूप धारण केले आणि शिवाची प्रदक्षिणा करू लागले. हे पाहून भगवान शिवांनी देवी पार्वतीला आपल्या मांडीवर ठेवले, जेणेकरून भृगु ऋषींना देवी पार्वतीची प्रदक्षिणा करावी लागेल. पण भृगु ऋषींनी हुशारीने पक्षाचे रूप धारण केले आणि शिवाच्या डोक्याभोवती फिरत भगवान शिवाचे अर्धनारीश्वर रूप हे संदेश देते की प्रत्येक जीव जितका स्त्रीलिंगी आहे तितकाच तो पुरुषार्थीही आहे. अशा प्रकारे शिवाशिवाय शक्ती अपूर्ण आहे आणि शक्तीशिवाय शिव अपूर्ण आहे. आई सिद्धिदात्रीची पूजा करताना भगवान शिवाच्या अर्धनारीश्वर रूपाची आणि प्रभूच्या कृपेची ही अद्भुत कथा ऐकणाऱ्या भक्तांना आई सिद्धिदात्रीचा पूर्ण आशीर्वाद मिळतो. नवरात्रीच्या वेळी आणि मातेच्या जागरात राणी तारादेवीची कथा सांगण्याची आणि ऐकण्याची एक प्राचीन परंपरा देखील आहे. या कथेशिवाय जागरात पूर्ण मानली जात नाही. आई तारा देवीच्या कथेनुसार महाराज दक्षाच्या दोन मुली तारादेवी आणि रुक्मिणी यांच्या दुर्गेच्या भक्तीवर अढळ विश्वास होता. दोन्ही बहिणी नियमितपणे एकादशीचे व्रत पाळत असत आणि प्रेमाने मातेच्या जागरात कीर्तन करत असत आणि महान कथा सांगत असत. एकदा एकादशीच्या दिवशी धाकटी बहीण रुक्मिणीने चुकून मांस खाले. जेव्हा तारादेवीला हे कळले तेव्हा ती रुक्मिणीवर रागवली. ती म्हणाली, तू माझी बहीण आहेस, पण मानवी शरीर असूनही तू एका नीच प्राण्यासारखी वागत आहेस. तू सरडा आणण्यास पात्र आहेस. रुक्मिणीने तिच्या मोठ्या बहिणीचे शब्द मनावर घेतले आणि प्रायश्चित्त करण्याचा मार्गही विचारला. ताराने उत्तर दिले, यज्ञ आणि दान सर्व पापे धुवून टाकतात. तिच्या पुढच्या जन्मात तारादेवी इंद्रलोकाची अप्सरा बनली आणि तिची धाकटी बहीण रुक्मिणी सरडा म्हणून जन्माला आली. ती पश्चाताप करण्याची संधी शोधू लागली. द्वापार युगात जेव्हा पाच पांडवांनी अश्वमेध यज्ञ केला तेव्हा त्यांनी दुर्वास ऋषी आणि तेहतीस कोटी देवतांना आमंत्रित करण्यासाठी दूत पाठवले. जेव्हा दूत निमंत्रणासह दुर्वास ऋषींच्या घरी पोहोचला तेव्हा त्याने घोषित केले की जर तेहतीस कोटी देवता सहभागी होत असतील तर तो उपस्थित राहू शकणार नाही. दूत फक्त तेहतीस कोटी देवतांना आमंत्रण देऊन परतला आणि पांडवांना दुर्वास ऋषींबद्दल सांगितले, जे सर्व देवांना आमंत्रित केले तरीही येणार नाहीत. ठरलेल्या वेळी शुभ मुहूर्तावर यज्ञाला सुरुवात झाली. तेहतीस कोटी देवता सहभागी होण्यासाठी आले आणि दुर्वास ऋषींना न पाहता त्यांनी पांडवांना विचारले की त्यांनी त्यांना का आमंत्रित केलं नाही. यावर पांडवांनी नम्रपणे उत्तर दिले की त्यांना आमंत्रित केले आहे, परंतु त्यांच्या अभिमानामुळे ते येऊ शकले नाही. पूजा आणि हवनासह यज्ञविधी कोणत्याही व्यत्ययाशिवाय पूर्ण झाले. मेजवानीची तयारी सुरू झाली.
जेव्हा दुर्वास ऋषींना कळले की पांडवांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले आहे, तेव्हा ते अत्यंत क्रोधित झाले, पक्षात रूपांतरित झाले आणि त्यांनी त्यांच्या चोचीत साप घेऊन ते मेजवानीत फेकून दिले. कोणालाही कळले नाही. साप खिरीच्या भांड्यात पडला आणि लपला. तारादेवीच्या मागील जन्मातील धाकटी बहीण एक सरडा तिच्या बहिणीचे शब्द ऐकून या जन्मात सरडा बनली. तिने सापाला खिरीच्या भांड्यात पडताना पाहिले. तिला अजूनही त्याग आणि दानाच्या शिकवणी आठवल्या आणि सरडा घराच्या भिंतीला चिकटून बसला. योग्य क्षणाची वाट पाहत होता. काही काळ तिला वाटले की कोणी येऊन खिरीच्या भांड्यात पडलेल्या सापाला पाहिल का, पण बराच वेळ खीर कोणाला दिसलीच नाही. तेव्हा त्यांनी परोपकाराने आणि इतरांचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण अर्पण करण्याचा निर्णय घेतला. खीर वाटली जाणार असताना सरडा भिंतीवरून उडी मारून भांड्यात पडला, ज्यामध्ये उकळत्या गरम खीर होती. जेव्हा लोकांनी त्यांच्या डोळ्यासमोर सरडा खीरमध्ये पडताना पाहिला, तेव्हा त्यांनी सरड्याला शाप दिला आणि कढई रिकामी करू लागले. त्याच क्षणी त्यांना खीरमध्ये एक मृत साप दिसला. आता सर्वांना कळाले की सरड्याने स्वतःचे बलिदान देऊन त्यांचे प्राण वाचवले आहेत. अशा प्रकारे उपस्थित सर्व राजे आणि देवतांनी सरड्याला सर्व जगातील सर्वोत्तम मानवी जन्म मिळावा आणि शेवटी मोक्ष मिळावा अशी प्रार्थना केली. त्यानंतर तिच्या तिसऱ्या जन्मात तीच सरडा राजा स्पर्शाची मुलगी बनली आणि दुसरी बहीण तारादेवी पुन्हा मानव म्हणून जन्मली. तिचे मानव ताराती होते आणि तिने अयोध्येच्या पराक्रमी राजा हरिश्चंद्र याच्याशी लग्न केले. राजा स्पर्शने ज्योतिषांकडून मुलीची कुंडली तयार केली. ज्योतिषांनी त्याला सांगितले की ती मुलगी राजाला हानिकारक ठरेल, शकून चांगले नव्हते, म्हणून तुम्ही या मुलीला मारून टाकावे. हे ऐकून राजा म्हणाला, मुलीला मारणे हे एक घोर पाप आहे आणि मी कधीही त्या पापाचा भाग होऊ शकत नाही. मुलीला मारण्याशिवाय दुसरा काही उपाय असेल तर कृपया मला सांगा. मग ज्योतिषांनी राजाला सल्ला दिला, हे राजा, तुम्ही सोन्या चांदीने मढवलेला एक लाकडी पेटी ठेवा. मग त्या पेटीत मुलीला बंद करा आणि ती नदीत तरंगवा. कोणीतरी सोन्या चांदीने मढवलेला लाकडी पेटी नक्कीच घेईल आणि तुमच्या मुलीला वाढवेल. तुम्ही कोणत्याही पापाचे दोषी राहणार नाही. आणि तसे झाले. मुलीला हिऱ्याने जडवलेल्या पेटीत ठेवण्यात आले आणि नदीत तरंगत नेण्यात आले. काशीजवळ नदीत कोणीतरी तो पेटी तरंगताना पाहिले. त्याने ती बाहेर काढली. जेव्हा त्याने ती उघडली तेव्हा त्याला सोने, चांदी आणि एक सुंदर नवजात मुलगी दिसली. पतीला मुले नव्हती. जेव्हा त्याने ती मुलगी आपल्या पत्नीला दिली तेव्हा तिच्या आनंदाला सीमा नव्हती. तिने तिला स्वतःच्या मुलासारखी मिठी मारली आणि देवीच्या कृपेने तिचे स्तन दुधाने फुलू लागले. पती पत्नीने प्रेमाने मुलीचे नाव रुको ठेवले. तेव्हा ती लग्न योग्य झाली. तेव्हा त्यांनी तिचे लग्न अयोध्येतील एका देखण्या तरुणाशी मोठ्या थाटामाटात केले. अशा प्रकारे रुक्मिणी तिच्या पहिल्या जन्मात, दुसऱ्या जन्मात सरडा आणि तिसऱ्या जन्मात रुको बनली. रुकोची सासू महाराजा हरिश्चंद्रच्या घरी स्वच्छता आणि इतर कामे करण्यासाठी जात असे. असेच दिवस जात राहिले. मग एके दिवशी रुकोची सासू आजारी पडली आणि रुको तिच्या जागी महाराजा हरिश्चंद्राकडे कामाला गेली. महाराजांच्या पत्नी तारा तिने रुकोला पाहिले तेव्हा तिने तिच्या मागील जन्मातील सद्गुणावरून तिला ओळखले.
तारातीने रुकोला म्हटले, बहिणी, कृपया माझ्याजवळ येऊन बसा. राणीचे शब्द ऐकून रुकोने उत्तर दिले, राणी, मी एका निम्न जातीची वैश्य आहे. मी तुझ्याजवळ कशी बसू शकते? तारातीने उत्तर दिले, बहिणी, तुझ्या मागील जन्मात तू माझी स्वतःची बहीण होतीस. तू एकादशीचा उपवास मोडल्यामुळे तुला सरड्याच्या गर्भात जावे लागले. जे काही घडायचे होते ते आधीच झाले आहे. आता देवीची सेवा करून तुझे जीवन सुधारण्यासाठी आणि तुझे जीवन यशस्वी करण्यासाठी पावले उचल. हे ऐकून रुको खूप आनंदित झाली आणि तिने उपाय विचारला. मग राणीने स्पष्ट केले की वैष्णव माता सर्व इच्छा पूर्ण करते. जे लोक भक्तिभावाने पूजा करतात आणि जागरण करतात त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. रुकोने आनंदाने देवीला प्रार्थना केली की आई, जर तुझ्या कृपेने मला पुत्रप्राप्ती झाली तर मी तुझी पूजा आणि जागरणही करेन. देवीने तिची विनंती मान्य केली. परिणामी दहाव्या महिन्यात तिच्या पोटातून एक अतिशय सुंदर बाळ जन्माला आले. दुर्दैवाने रुकोने देवीची पूजा आणि जागरण करण्यास दुर्लक्ष केले. ती विसरली. परिणामी जेव्हा मूल पाच वर्षाचे होते तेव्हा एके दिवशी त्याला अचानक आजार झाला. तिला ताप आला आणि तिसऱ्या दिवशी तिला आजारी झाल्याचे निदान झाले. त्रासलेली रुको तिच्या मागील जन्मातील बहीण तारातीकडे गेली आणि तिच्या मुलाच्या आजाराबद्दल सांगितले. मग ताराती म्हणाले, कृपया लक्ष द्या आणि देवीची पूजा करण्यात तुम्ही काही चुका केल्या आहेत का ते पहा. रुकोला सहा वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेची आठवण झाली आणि तिने आपली चूक कबूल केली आणि म्हणाली, माझे मूल बरे झाल्यावर मी नक्कीच जागरण करेन. आणि देवी भगवतीच्या कृपेने तिचे मूल दुसऱ्याच दिवशी बरे झाले. रुको देवीच्या मंदिरात गेली आणि पुजाऱ्याला म्हणाली, मला माझ्या घरी जागरण करायचे आहे, म्हणून कृपया मंगळवारी माझ्या घरी या आणि मला आशीर्वाद द्या. पुजारी म्हणाला, थांबा, मला इथेच पाच रुपये द्या, आम्ही मंदिरात तुमच्या नावाने जागरण करू. तुम्ही नीच जातीची महिला आहात, म्हणून आम्ही तुमच्या घरी जागरण करण्यासाठी येऊ शकत नाही. रुको म्हणाली, हे पंडित, आईच्या दरबारात उच्च नीच असा विचार केला जात नाही. ती सर्व भक्तांवर समान आशीर्वाद देते, म्हणून तुम्हाला कोणताही आक्षेप नसावा. पंडितांनी आपापसात सल्लामसलत केली आणि म्हणाले, जर राणी तारामती तुमच्या जागरणात आली तर आम्हीही स्वीकारू. हे ऐकून रुको राणीकडे गेली आणि तिला संपूर्ण कहाणी सांगितली. तारामती जागरणात उपस्थित राहण्यास तयार झाली. रुको पंडितांना सांगण्यासाठी गेला की राणी जागरणात सहभागी होणार आहे. तेव्हा एका सैनिकाने ही घटना ऐकली आणि महाराज हरिश्चंद्र यांना कळवले. सैनिकाकडून सर्व काही ऐकल्यानंतर राजाने म्हटले, तुम्ही जे म्हणत आहात ते खोटे आहे. राणी मद्यपींच्या घरी जागरणात सहभागी होऊ शकत नाही. तरीही तिची परीक्षा घेण्यासाठी राजाने त्या रात्री तिला झोपू नये म्हणून त्याच्या बोटावर एक छोटासा चिरा कापला. जेव्हा राणी तारामतीने पाहिले की जागरणाची वेळ झाली आहे, परंतु राजाला झोप येत नाही, तेव्हा तिने शांतपणे आई वैष्णवीला प्रार्थना केली, हे माते, कृपया कोणत्याही प्रकारे राजाला झोपवा.
जेणेकरून मी जागरणात सहभागी होऊ शकेन. आईने तारामतीची प्रार्थना मान्य केली आणि राजा गाढ झोपी गेला. राजा झोपी गेला तेव्हा तारामतीने दिव्याच्या खांबाला दोरी बांधली आणि तो खाली लटकवला. ती धरून ती राजवाड्यात उतरली आणि रुकोच्या घरी पोहोचली. घाईघाईत राणीचा रेशमी रुमाल आणि पायल वाटेत पडले. दरम्यान राजा हरिश्चंद्र थोड्या वेळाने जागा झाला आणि राणीला शोधण्यासाठी निघाला. वाटेत त्याला पायल आणि रुमाल दिसला आणि जणू काही त्याला कळले गेले की अशा प्रकारे जागरणस्थळी पोहोचली. राजाने रस्त्यावरून दोन्ही वस्तू उचलल्या आणि त्या आपल्या जवळ ठेवल्या. तो जागरणाच्या एका कोपऱ्यात शांतपणे बसून घडणारे दृश्य पाहत होता. जागरण संपल्यावर सर्वांनी देवीची आरती आणि प्रार्थना केली. त्यानंतर प्रसाद वाटण्यात आला. राणी तारातीने नैवेद्य स्वीकारला तेव्हा तिने तो तिच्या पिशवीत ठेवला. हे पाहून लोकांनी विचारले, राणी, तुम्ही ते का खाल्ले नाही? जर तुम्ही तसे केले नाही तर कोणीही ते खाणार नाही. राणीने उत्तर दिले, तुम्ही मला दिलेला नैवेद्य मी राजाला ठेवला आहे. आता मला माझा वाटा द्या. ताराने यावेळी नैवेद्य घेतला आणि तो खाल्ला. यानंतर सर्व भक्तांनी देवीचा प्रसाद स्वीकारला. अशा प्रकारे जागरण संपवून आणि प्रसाद सेवन केल्यानंतर राणी शांतपणे घरी निघाली. ती पुढे जात असताना राजाने तिचा मार्ग अडवला आणि रागाने म्हटला, तू नीच लोकांच्या घरातील नैवेद्य खाऊन तुझा धर्म भ्रष्ट केला आहेस. आता मी तुला माझ्या घरामध्ये कसे ठेवू? तुला कुटुंबाच्या प्रतिष्ठेची किंवा माझ्या प्रतिष्ठेचीही पर्वा नव्हती. तुझ्या पिशवीत तू प्रसाद आणलेला आहे आणि त्याने मला अपवित्र करायचे होते, असे म्हणत राजाने त्याच्या पिशवीकडे पाहिले आणि देवी भगवतीच्या कृपेने प्रसादाऐवजी त्याला चंपा, गुलाब, झेंडूची फुले, कच्चे तांदूळ आणि सुपारी दिसली. हा चमत्कार त्याच्या डोळ्यांसमोर पाहून राजा आश्चर्यचकित झाला. राजा हरिश्चंद्र राणी ताराला घेऊन परतला आणि तिथे राणीने ज्वालामयाच्या शक्तीचा वापर करून काड्या किंवा चकमक दगडांच्या मदतीने त्याच्यासाठी अग्नी पेटवला. राजाचे आश्चर्य आणखी वाढले. आता देवीवरची त्याची भक्ती आणि श्रद्धा जागृत झाली. यानंतर राजाने राणीला सांगितले, मला प्रत्यक्ष आईचे दर्शन घ्यायचे आहे. राणीने उत्तर दिले, महाराज, प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी एखाद्याला मोठा त्याग करावा लागतो. जर तुम्ही तुमच्या मुलाला रोहिताश्व बलिदान देऊ शकता तर तुम्हाला देवी दुर्गेचे प्रत्यक्ष दर्शन घेता येईल. राजाला देवीचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा होती. तो खूप भक्त होता. आता त्याने आपल्या मुलाच्या आसक्तीचा त्याग केला आणि देवीला आपले डोके अर्पण केले. अशी खरी भक्ती आणि श्रद्धा पाहून देवी दुर्गा ताबडतोब सिंहावर स्वार होऊन प्रकट झाली आणि राजा हरिश्चंद्र तिला पाहण्याचा आशीर्वाद मिळाला. देवीच्या कृपेने त्याचा मृत मुलगा पुन्हा जिवंत झाला. राजा त्याच्या डोळ्यांसमोर या चमत्काराने भारावून गेला. त्याने विधीनुसार देवीची पूजा केली आणि त्याच्या अपराधांसाठी क्षमा मागितली. नंतर राजाला त्याच्या कुटुंबासाठी आणि त्याच्या प्रजेसाठी आनंदाचा आशीर्वाद देऊन देवी अदृश्य झाली. राजाने राणी तारामतीच्या भक्तीचे कौतुक केले आणि म्हणाले, हे तारा, मी तुमच्या आचरणाने खूप प्रसन्न आहे. मी तुम्हाला माझी पत्नी म्हणून मिळून खूप भाग्यवान आहे. त्यानंतर राजा हरिश्चंद्राने राणी तारादेवीच्या इच्छेनुसार अयोध्यापुरीमध्ये देवीचे एक भव्य मंदिर बांधले. अशा प्रकारे राणी तारादेवी आणि रुक्मिणी देवी या दोघीही मानवी रूपातून मुक्त झाल्या.
आणि स्वर्गास प्राप्त झाल्या. जो कोणी माता जागरणाच्या वेळी राणी ताराची ही कथा भक्तीने वाचतो किंवा ऐकतो त्याला त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच त्याच्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. तसेच नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा. धन्यवाद.